आज आपण आपल्या किचनमध्ये आवळ्याची सुपारी करून दाखवणार आहे मी तुम्हाला. आपल्याला प्रवासाला जाताना आपण नाही नेहमी मग आवळ्याचं पाकिट घेतो सुपारीचं, तर मी आज स्वतः करून तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सोपी, साधी सोपी प्रक्रिया आहे आणि मी तुम्हाला करून दाखवणार आहे. हे असे हिरवे आवळे आणि हे मी आता उकडवून आवळे घेतले. हे बघा, इतके फुटणे इतके आवळे असे आपण उकडवून घ्यायचे. आणि आता हे मी उकडवून आवळे घेतलेले आहेत. आता हे मी फोडं करून दाखवणार तुम्हाला. आवळ्याची ही मी अशी छानपैकी फोडं करून घेणार. आपल्याला लहान हवी असेल तर लहान करायची, कारण हे आवळे मोठे आहेत त्याच्यामुळे फोडं मोठी होत आहेत. पण जर लहान हवी असतील तर लहान करून चालतं. आणि नंतर मी याला सैंधव लोण लावणार आहे, म्हणजे सैंधव मीठ, हिंग, जरासं आलं असं लावणार आहे आणि आपण हे उन्हात वाळवणार. मग मी पुढची कृती तुम्हाला दाखवते. आधी मी हे फोडून घेते. हे आवळे छानपैकी उकडून फोडून घेतलेत. आपल्याला हवी तर आपण लहान फोडं केली तरी चालतात, मोठी ठेवली तरी चालतात, कारण वाळूनही ती लहान होतील. अशी मी ही सगळे आवळे फोडून घेतलेत. आता त्याला मी हे आलं घेतलं आहे बारीक एकदम किसून, नंतर हे सैंधव मीठ आहे आणि हिंग आहे, हे सगळं लावून मी त्याला चोळून ठेवणार आहे असं, म्हणजे एक त्याचं मिठाचं पाणी होऊन नंतर ते मीठ सगळीकडे लागलं जाईल असं. आणि चांगलं एक तासभर ह्याच्यात ठेवून नंतर मी हे उन्हात वाळत टाकणार आहे. हे बघा, हे असं इतकं टेस्टी लागतं, हे मस्त लागतं, खूप सुंदर लागतं. आणि महत्त्वाचं म्हणजे हे पित्तशामक आहे. कधीही सकाळी जरी एखादी फोड तोंडात टाकली तरी बरं वाटतं आपल्याला. प्रवासात आपण अगदी नक्की 5 रुपयाची आवळा सुपारी घेतो, मग आपण ही घरच्या घरी जर केलेली असेल तर त्याच्यात आपल्याला आनंदही मिळतो. अरे वा, मी केलेली सुपारी आहे ही, असं अगदी गाडीतही कोणाला जवळच्याला देतानाही म्हणतो, वा ही मी घरी केली आहे सुपारी, याचा आनंदही आपल्याला खूप मोठा मिळतो. अशी ही आवळा सुपारी मी आता तयार करणार आहे. हे सगळं लावून ठेवलं आहे. आता हे जरा पाणी सुटलं की नंतर मी हे उन्हात वाळत ठेवणार आहे. एक साधारण 2-3 दिवस जातात हे सगळं खुडखुडीत व्हायला, पण ही आपण किती वर्षभरसुद्धा टिकू शकते आवळा सुपारी असं. आता हे मी थोड्या वेळानं तासाभरानं मी वाळत टाकणार आहे. मी आवळे उकडून फोडून त्याला सगळं आलं, मीठ, हिंग लावून ठेवलं आहे. आता हे चांगलं त्याला मुरलं आहे, तासभर झाला, हे चांगलं मुरलं आहे. आता मी हे छानपैकी उन्हात वाळवून घेणार आहे. हा आवळा अति पित्तशामक असतो, त्याच्यामुळे रोज जरी खाल्ला जेवणानंतर एखादी फोड तोंडात टाकली तरीही अतिशय छान पचा, जेवणही आपलं पचतं, पचनाला आवळा चांगला असतो, पित्ताला चांगला असतो, तोंडाला चव येते. असं सगळ्या दृष्टीने आवळ्यामध्ये सी जीवनसत्व असतं.
त्याच्यामुळे आवळा हा आपल्या आहारात नेहमी असावा. आवळ्याचं लोणचं, आवळ्याचं छुंदा मी आता एक एक दाखवणार आहे. लोणचं दाखवून झालं आहे, परत व्हिडिओ टाकते तुम्हाला. विस्मरणात गेला असाल तर, तुमच्या विस्मरणात गेलं असेल तर मी पुन्हा लोणच्याचा व्हिडिओ टाकते एकदा. असं हे आपलं आवळा सुपारी वाळेल. 2-3 दिवसापूर्वी आवळा सुपारी कशी करायची ती सगळं दाखवलं होतं. आता हे 2-3 दिवस झाल्यावर हे बघा, खुडखुडीत आपली सुपारी एकदम वाळून तयार आहे. आता आपण ही सुपारी तुम्हाला मी सर्विंग बाउलमध्ये घेऊन दाखवते. ही सुपारी गुणकारी आहे. महत्त्वाचं म्हणजे आपण प्रवासाला जाताना नेहमी 5 रुपयाचं पाकिट घेतो, त्याच्यात एवढीशी सुपारी असते आणि त्याला आपण 5 रुपये मोजतो. मग आपण अशी ही घरी केलेली सुपारी असेल तर आपण आपल्या घरची सुपारी प्रवासाला वगैरे नेऊ शकतो, आपण दुसऱ्याला देऊ शकतो आणि त्याचा आनंदही आपल्याला मिळतो. अशी ही आवळा सुपारी माझी खाण्यासाठी तयार आहे. पित्तशामक प्रवासी आवळा सुपारी. अशी ही माझी आवळा सुपारी बघा, कुडकुडीत खाण्यासाठी तयार आहे. हे वर आलं लावलेलं आहे मुद्दाम, म्हणजे आल्यामुळे चवही येते आणि आपल्या पोटालाही ते चांगलं. म्हणजे ही सुपारी आपण जेवणानंतर खाल्ली तर आपलं जेवण पचायलाही मदत होते, पित्तशामक आहे, प्रवासात उपयोगी होते. अशी ही माझी प्रवासी आवळा सुपारी खाण्यासाठी तयार आहे. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.